पाच रुपयाला बघ तिकडे, पाच रुपये पाच रुपये काय पण घ्या. हाय कर.
सिक्स्टी रुपीज
बांगड्या घेते. हम्म. हम्म. तर फ्रेंड्स, आश्चर्याची गोष्ट म्हणजे दर शनिवारी आमच्या इथे nalasopara मध्ये जिथे मी राहतो तिकडे दर शनिवारी आठवड्याचा एक बाजार भरतो, जिकडे तुमच्या गरजेच्या सगळ्या वस्तू मिळ मिळतात आणि कपडेसुद्धा मिळतात. आणि हे मला माहिती नव्हतं, कारण दर विकेंडला मी बाहेर असतो shopping करण्यामध्ये. तर आज बायको बोली बाजार भरतो, मी पण आश्चर्य झालो, चला बायको बोली चला जाऊया आपण. तर मी आज बायको आणि मुलासोबत निघालो आहे बाजारला. चला तर मग.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
हॅलो फ्रेंड्स, मी रोहन Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर nalasopara मध्ये आज शनिवारचा बाजार भरलेला आहे इकडे आमच्या एरियामध्ये. तर कुठे जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
चलो थोड़ा घूम लेते हैं, फिर उसके बाद ये देखेंगे.
दोन्ही पण चांगले आहेत.
ही जरा बरी आहे ना, म्हणजे हे होणार नाही ती.
हम्म.
वही अच्छा लग रहा था मुझे.
वो पिंक आएगा, आपने लिया है वैसे वैसे आएगा, उसमें आएगा, ये इसमें आ जाएगा.
हाँ
सुहान मातीत खेळू नको, स्टँड अप.
डेढ़ सौ रुपया देगा.
पहिली shopping.
अरे पप्पा, माझे पाय उठायला तुम्ही. अरे तुमचे माझे पाय.
पाय दिला चप्पलवर, दाखव असा.
की नाही
हे ड्रायफ्रुट्स, काजू बदाम पिस्ता खोबरा, बॅग्स, डफल. सुहान जीन्स पाहिजे का तुला?
ज्यूस.
हे बघ याच्या मापाची पाहिजे. थांब. तर सुहानच्या मापाची जीन्स सुहानला नाही भेटली ना? ना नाही भेटली, मग आपण पुढे जाऊया आता.
तर मम्मी ड्रेस घेते पण. अजून एक नवीन शॉप. ऊ
कौन सा वाला है? ऊपर वाला साढ़े तीन सौ रुपये
तुला घाई झाली? हा सुहान, कुठे जायचं आहे?
लेडीज ही है, जेंट्स टी शर्ट ही नहीं है। घर में पहनने के लिए लूज ओवर साइज कुर्ती चाहिए। बोलो दीदी। वो साढ़े तीन सौ रुपया गाउन है, वो उसमें तीन चार कलर है। वो देखो कलर लगा हुआ है, ब्लैक कलर है, ग्रे।
कोणता बघते? हा कन्फ्यूज झाली ना, काय घ्यायचं? सगळे सेमच दिसत आहे.
काहीतरी खेळतोय पप्पा तिथे बघ काहीतरी खेळ.
कुठे? हा तिकडे. आता मम्मी कुठे गेली? हे बघ इकडे. मम्मी काय एका जागेवर राहत नाही आज. हा मम्मीला shopping करायची आहे. हे काय ओढणं आहे?
ओढणी आहे, प्लाझो वगैरे घालायचे.
हे कितीला आहे? दीडशेला दोन.
अरे मला
इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे कवर भेटतील. टी व्हीचे कवर्स आहेत, फ्रीज कवर आहे. हे काय?
लवंगी
हा घे ना गोळ्या. कोणती पाहिजे?
बाबू कुठलं काय खाणार सुवर्ण?
काय खाणार तू सांग लवकर. लिंबाच्या गोळ्या, जिरे आहेत, बडीशोप आहे, धने आहे, मसाले आहेत आणि आवळा सुपारी, सगळे दहा दहा रुपये.
हे इमली आहे ना?
आणि इकडे लिंबाच्या गोळ्या सुद्धा आहेत. हे काय?
हे चिंच गोड.
चिंच दहा रुपये.
कुठलं?
पेपरमिंट जेम्स हा घे ना.
हा घे, त्याला जेम्स बोलतात. अजून काय पाहिजे?
जेम्स जेम्स.
आणि फायनली पेपरमिंट नको घेऊ, तर नाही खाणार तो.
मी खाईन ना.
घरातले खातो ना आपण बाकी.
जेम्स घे, घेतले?
एक पॅकेट घेतले. अजून पाहिजे नाही ना?
हां, हे अजून काय पाहिजे तुला? बोल लवकर. अबे, हे पण एक चांगलं असतं.
घ्या.
ठीक आहे.
पानपराग.
काय घ्यायचं इकडे? जग घे ना. कितीला आहे जग? अरे हमारे इधर जग सब तोड डालते यार. घे सुहान, उचलतो.
बाबू, छोटा नको.
त्याला घेऊन दे सुहानला. आणि सुहानसाठी इकडे आंघोळीसाठी जग घेतला आपण. सुहान घेतला ना? इकडे बघ सुहान,
वो कसे आहे?
दाखव मला. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
झाली तर.
अरे दोन जग.
बिट्टू, आ जाओ.
बांगड्या घेतले.
पचास रुपये. मम्मी.
हम्म. दाखव जग. चर्च कर, चर्च.
हे भी.
अरे वा, हे बघ. हे कितने काय
पचास रुपये.
जोडी?
नाही, एक एक पन्नास रुपये.
एक मस्त पार्टी वेअरसाठी. दाखव.
कोणी?
हम्म. कितने का?
छोट्या नाही त्या, छोट्याच आहे.
अच्छा, सेट है ये, पचास का सेट है. हम्म. हे सगळं लेडीजचेच आयटम जास्त आहे इकडे, जेंट्सचे आयटमच नाही काय. हा सुहान, हे बघ मम्मी बघ,
मला हा पाहिजे, मला हे पाहिजे.
हे बघ, हे बघ काय, हे बघ काय भूत बघ. ते आहे आपल्याकडे घरी. हे सुहानचे सगळे खेळण्याचे आयटम आहे तिकडे. आणि सुहानला काय पाहिजे?
मला हे
अरे हे आपल्या घरी आहे गाडीचं सेट.
कपड़ा उठाओ पहले ना, छुप जाएंगे.
छोटी गाडी, मोठी गाडी पाहिजे मला.
हाँ, वो कैसा है भाई वो गाड़ी? सौ रुपए का वो.
सोन हे बघ, इकडे बघ.
<laughs>
<laughs>
रियानला दाखवायला छान आहे.
सोन इकडे बघ.
कैसे आहे ये? चाळीस रुपयाला.
चाळीस रुपये चांगले आहे सोन, घे. तुला फॅन पाहिजे बा? फॅन पण आहे. मग छोटी गाडी नाही इकडे बाबू, ती आहे आपल्याकडे ना. कोणता आवडला?
तीस तीस रुपये. ते दोन्ही पण छान आहे.
एक एक तीस रुपयाला ना?
एक जोडी म्हणजे तीस रुपयाला छान आहे ना.
जोडी की एक?
एक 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 जोडी म्हणजे पूर्ण हे नाही, पॅकेट नाही, एक जोडी.
एक. अच्छा, एकच घे मग.
आणि हे शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला हार, कानातलं डायमंड आहे, ओरिजिनल आहे.
हा, आणि कानातले ओरिजिनल आहे.
हम्म.
और वो वाला? हो, हे बघा, हे पण शंभर रुपयाला.
हम्म. हम्म. गाडी आवडली तुला? दाखव. आणि सुहानली फायनली गाडी घेतलेली आहे इकडे. शंभर रुपयाची सेट आहे, दहा रुपयाला एक गाडी आहे आणि आम्हाला दहा गाड्या भेटलेल्या आहेत, बरोबर? प्लास्टिकच्या गाड्या आहेत.
गाडी घेतली तिकडे.
हे बघ काय पडली गाडी तुझी.
पण नाही तुटली, नाही तुटली.
नाही य तिकडे पण बांगड्या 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 बांगड्या, गरम गरम सोन्याच्या बांगड्या म्हणून समजून घेऊन जा काही.
हे छान आहे, डिझाईन मस्त आहे रे.
ओरिजिनल वाटतात ना?
हम्म.
घे चार पाच डझन घे.
नको. ले लो चार पाच ले लो. कैसे है भाई ये?
भाभी, वो तीस रुपए का है, वो पचास रुपए का है ना।
कुठला?
देखो, लास्ट में जो पचास वाला है, तीस वाला।
ये तीस वाला.
shopping करायला ना काय घेतलं? गाडी घेतली. मम्मी काय घेते बघ.
सानवीला होतील या.
सानवीला होतील ना, थोड्या छोट्या आहेत पण थोड्या अजून मोठ्या घ्यायला लागेल. हम्म, छान आहे.
थांबा जरा, इथे बघू दे.
हे दहा रुपयाला कोणता पण आयटम घ्या, दहा रुपये दहा रुपये दहा रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा पिन्स आहेत, हेअर पिक्स आहे, कटर आहे, गोळ्या आहेत, हेअर बँड्स आहे, हे ब्रश आहेत, हे छळणी आहे, भरपूर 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 सारे आयटम्स आहेत. दहा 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 रुपये. इकडे टिकले आहेत, दाढी करायचं सामान, मेहंदी, लिपस्टिक, पावडर, लाली, फणी, हेअरबँड, धागा, बापरे.
हे घेते या पिन घेते.
पिन्स आहेत ना घरी?
या नाही नाही, त्याला लय दिवसाचे आहेत.
हा आहे ना. आवडलं?
नाही घेतलं ना, टिकल्या घेतल्या, पिन घेतले.
अस्सी रुपये अभी किया, हम्म. एक का ऑफर लगा दिया हूँ.
दोघीच्या कटिंग कटिंग छोटी पिल्लू
डॉगीचं पिल्लू होतं.
अजून एक ज्वेलरी चे दुकान आहे. पाच रुपयाला बघ तिकडे, पाच रुपये पाच रुपये काय पण घ्या.
नाही, काय पण कसं घेते.
कलर ब्लू लाईट कार कलर
हे कसं सेट आहे लॅक्मे का?
कौन सा?
ये ये सेट सेट
ये पूरा सेट आपको आएगा बारह सौ.
बारा सौ.
ओ बना रहे, दिखा रहे हैं.
आली का?
आता शेवटचं दुकान काय
बघते.
बोल.
बत्ती काढो.
तर आमची बऱ्यापैकी इकडे shopping झालेली आहे. जास्त करून पिंकीनी आणि सुहाननीच shopping केलेली आहे. मी तर काहीच नाही घेतलं इकडे, कारण माझ्याकडे पैसे नव्हते. बरोबर ना सुहान? आता आपण घरी जाणार आहे आणि चला मग आता व्हिडिओला शेवट करूया. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ संपला तरी shopping अजून चालू आहे.
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये.